Amravati जिल्ह्यातील तिवसा महसूल प्रशासनाच्या विरोधात प्रहारचे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात दशक्रिया आंदोलन सुरू केले. अवकाळी पावसाच्या नुकसानीच्या अहवालातून तिवसा तालुका वगळल्याने प्रहार संघटना आक्रमक झाली. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा फोटो समोर विधिवत पूजा करून यावेळी प्रहारकडून दशक्रिया करण्यात आली. अवकाळी पावसाने तिवसा तालुक्यातील शेतकऱ्यांचा कापूस, तूर, हरभरा, संत्रा पिकाचे अतोनात नुकसान झाले होते. नुकसान झाल्याने शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहे, असा आरोप प्रहारकडून करण्यात आला आहे. 23 नोव्हेंबरला तिवसा तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पावसाने गारपीट झाली. तब्बल 5 ते 6 दिवस या अवकाळी पावसाने हाती आलेले पीक पूर्णतः नष्ट झाले. तिवसा तालुक्यात देखील अवकाळी पावसाचा फटका बसला. हा प्रकार संपूर्ण तिवसा तालुक्यात घडला. लोकांची ओरड होऊन देखील तिवसा महसूल विभागाने सर्वेक्षणाचे आदेश दिलेच नाही. त्यामुळे अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीचे सर्वेक्षण होऊ शकले नाही. त्यामुळे तिवसा तालुका अवकाळी पावसाच्या नुकसानीच्या पात्रता यादीमध्ये समाविष्ट होऊच शकला नाही. याचा परिणाम शेतकऱ्यांच्या मानसिकतेवर दिसून येत असून शेतकरी आत्महत्येचा निर्णय घेत आहे. त्यामुळे तिवसा तालुक्याचा तातडीने अवकाळी पावसाच्या नुकसानग्रस्त यादीमध्ये समाविष्ट करावा अशी मागणी प्रहारने केली. Bureau report.
2023ला पूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडला, अवकाळी पाऊस 6 दिवस 7 दिवस, आणि तोच पाऊस आमच्या तिवसा देखील पडला. आणि त्या 6 दिवसाच्या पावसानं आणि ढगाळ वातावरणात आलेली तूर चालली गेली, फुलोर गळला, शेंगा पोखरून टाकल्या, बोंडअळी आली, त्यानंतर कापूस ओला झाला, कापसाचा कलर बदलला, वजन कमी झालं. आदल्या दिवशी 2 दिवसाआधी चना पेरला होता, गहू पेरला होता, तो पूर्णतः सडला, कांदा पण सडून गेला. आणि तिवसा तालुक्यातल्या बहुतांश कास्तकारांचं हे नुकसान झालेलं आहे. आम्हाला 6 दिवसात असं वाटलं की महसूल प्रशासन कृषी प्रशासनाला आदेश देतील का तुम्ही नुकसान भरपाई, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचा सर्वे करावा. आम्ही कृषी विभागाला विचारलं, कृषी विभागाने हे सांगितलं की आम्हाला महसूल प्रशासनाने अशा प्रकारचा सर्वे करण्याचे आदेश दिलेले नाही. त्यामुळे काय झालं, त्यामुळं तिवसा तालुका हा निरंक पाठवण्यात आला, कुठल्याच प्रकारचं नुकसान नाही. माझी स्वतःची 6 एकराची तूर पूर्ण अळ्यांनी पोखरून टाकली. माझं जर नुकसान झालं असेल तर प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला अवकाळी पावसाचा फटका बसलेला आहे. आम्हाला असं वाटलं की महसूल प्रशासन त्याचा सर्वे करेल, परंतु 15 दिवस गेल्यानंतरही सर्वेचे कुठल्याच प्रकारचे आदेश न दिल्यामुळं महसूल प्रशासनाच्या विरोधात आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. खरं तर आमच्या म्हणजे तिवसा तालुक्यातली एकाच गावातल्या 4 लोकांनी हप्त्याभरात 2 हप्त्यात आत्महत्या केलेल्या आहे. राजूभाऊ चर्जन, हे 3 दिवस त्या बोंड कापसाच्या भोवती फिरत राहिले आणि त्यांना ते बोंड फोडायचे आणि बोंडातल्या अळ्या पाहायचे. म्हणजे त्यांची मानसिकता एकदम बिकट होऊन गेली होती. 2 एकरामध्ये 2 लेकरं पोसणे, बायबाप पोसणे, त्यानंतर घरची दैनंदिन गरजा पूर्ण करणे हे अशक्य असल्या कारणानं त्यांनी तिसऱ्या दिवशी विहिरीत जाऊन आत्महत्या केली. अशाच प्रकारच्या आत्महत्या आमच्या वऱ्या गावामध्ये 4 झाल्या. काल परवा बुधागडला आत्महत्या झाली. हे सगळं आमच्या तिवसा तालुक्याच्या महसूल प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे झालेलं आहे. जर आम्हाला आमचा जर अवकाळी पावसात आला असता तर प्रत्येक घरामध्ये 15 ते 20 हजार रुपये शासनाचे पैसे आले असते. आज ते पैसे येणार नाही, त्याला फक्त कारणीभूत तिवसा महसूल प्रशासन आहे. त्यामुळं हा सगळा गोंधळ झालेला आहे. म्हणून राजूभाऊ चर्जन यांची दशक्रिया करण्याचा आम्ही पहिलेच जाहीर केलं होतं, तसं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं, त्याप्रमाणे आज आम्ही आंदोलन करत आहोत.